नमस्कार मंडळी, मी Geeta Nimane या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भानोली. भानोली विशेष करून आषाढ महिन्यात बनवली जाते आणि मला अशी रिक्वेस्ट आली आहे की भानवलीची रेसिपी टाक, म्हणून मी ही रेसिपी बनवणार आहे. तर मी तुम्हाला त्याचे साहित्य सांगते. तांदूळ आहेत, हे जुने तांदूळ आहेत राशनचे आणि शक्यतो जुनेच तांदूळ घ्या. आणि पोहे आहेत, उडदाची डाळ आहे, मेथ्या आहेत आणि बडीसोप आहे. आता त्यांचं प्रमाण कसं घ्यायचं ते मी तुम्हाला सांगते. आता एक मी डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 4 वाट्या तांदूळ घेऊ, 2 3 4, 4 वाट्या तांदूळ आणि 1 वाटी पोहे. पोहे म्हणजे आपण जे कांदे पोहे बनवतो ना तेच पोहे आहेत, दुसरे कुठले पोहे नाही. पातळ पोहे असले तर पातळ पोहे पण घ्या. 1 वाटी पोहे, 1 वाटी उडदाची डाळ. आता हे जे सगळं आहे ते आपण 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेऊ. आता मी ते धुवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे स्वच्छ धुवून 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बघा, हे बघा कसे. हां, आता याच्यामध्ये आपण पाणी ओतून भिजत ठेवू. पाणी ओतून भिजत ठेवू, असं झाकण लावून. ही बडीसोप असा चमचा फुल भरून घेतलेला आहे, ही बडीसोप आणि मेथ्या टाकायच्या आहेत त्याच्यामध्ये. मेथ्या आहेत एकदम असा फुल चमचा भरून नका घेऊ, त्याच्यापेक्षा थोड्या कमी. बडीसोप घेतली आहे त्याच्यापेक्षा थोड्या कमी आहेत ह्या मेथ्या. हां, म्हणजे मेथ्या कसं आहे, बडीसोप आहे ना हा चवीचं काम करते आणि मेथ्या फर्मेंटेशनचं काम करते, म्हणजे पीठ कसं फुगायला मदत होते. आता त्याच्यामध्ये पण आपण पाणी ओतून असं भिजत ठेवू. हां, भिजत ठेवू. आता या डब्यामध्ये तांदूळ भिजत ठेवले आहेत आणि हे बडीसोप आणि मेथ्या हे पण असे झाकून ठेवतोय. असं 6 तासासाठी हे आपण भिजत ठेवायचं आहे. आणि अजून याच्यासाठी साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला बनवता वेळेस सांगेल. 6 तास भिजत घातल्यावर आपलं तांदूळ कसे झाले ते आपण बघू.
आणि हे बडीसोप आणि मेथी दाणे. आता आपण ते पाण्यासहित वाटून घेऊ तांदळाबरोबर. असं पाणी निथळून मिक्सरच्या भांड्यात घेऊ, थोडे थोडे वाटू, कारण भांडा छोटा आहे म्हणून एकदम वाटून होणार नाही. हे असं मी दळून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. एकदम हे नाही करायचं, थोडे अशी थोडं भरड भरड ठेवायचं. आणि असा मोठा डबा घेतला मी. तुम्ही म्हणाल एवढंसं पीठ आणि एवढा मोठा डबा, कारण हा असा डबा मी घेतला आहे कारण पीठ फुगतोय आणि फुगला ना की असा तो बाहेर येतोय. हे बघा, मी असं डब्यामध्ये घेतलं आहे, म्हणजे कसं झाकण घट्ट पण लागतोय आणि त्याला गरमी भेटते. हे सगळं असं मी याच्यामध्ये घेतलं आहे. आता हा पीठ आहे ना, तो असा आपण असं असं हे करून घ्यायचा, एकाच बाजूने असा हलवायचा, फेटून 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 घ्यायचा. हो, पूर्ण मिक्स करून घ्यायचा. आणि आपण त्याला आता कोळशाची स्मोक देणार आहोत. पीठ मी फेटून घेतला एकदम असा असं एकाच दिशेने फेटून घेतला, अशी वेगळी दिशा करायची नाही, एकाच दिशेने फेटायचा. आता मी त्याच्यावर कोळसा टाकते, मध्ये असं कोळसा ठेवते. हां, कोळसा ठेवल्यावर त्याच्यावर मी थोडासा असं बहुतेक असं अर्धा पळी असं तेल म्हणजे स्मोक देते आणि असं पटकन डब्याचं झाकण लावून ठेवायचं. म्हणजे कसं आहे, स्मोकने त्याची टेस्ट पण चांगली येते आणि पीठ फुगून येतोय. 5 ते 6 तास असंच ठेवू. आता आपण पीठ फुगत ठेवला होता, आता तो कसा झाला आहे तो बघू. बघा, असं फुगलाय पीठ. आता त्याच्यामधला हा कोळसा आहे तो आपण काढून घेऊ. आणि हा पीठ आहे वरचा तो पण काढून टाकू.
ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ घेतली होती त्याच वाटीने हा खोबरा आहे 2 वाट्या आणि हा गूळ आहे 1.5 वाटी. त्याला आपण मिक्सरला बारीक करून त्या पिठामध्ये मिक्स करू. खोबरं आणि गूळ काय झालं माहिती आहे का, आमच्या इथे पहाटेपासून लाईट गेली आणि मी मिक्सर लावला तर इन्व्हर्टर आवाज द्यायला लागला. मग मी पाट्यावर वाटला आहे, हे बघा असं मस्त पाट्यावर वाटलं आहे. पारंपरिक रेसिपी एकदम पाट्यावर गूळ आणि खोबरं एकदम बारीक वाटून घेतलं आहे पाट्यावर. आता ते आपण पिठामध्ये मिक्स करू. खोबरं वाटलेलं आपण या पिठामध्ये मिक्स करू आणि चांगला मिक्स करून घेऊ. आणि एवढं मीठ टाकलं आहे आणि आता मिक्स करून घेतो. आता हा आपला असा पीठ तयार झाला आहे आणि मी तवा तापत ठेवलेला आहे. आधी मोठी गॅस केली, पूर्ण तवा कडकडीत तापून घेतला आहे आणि मग बारीक केली. आता आपण त्याला तेल लावून घेऊ. असं तेल लावून घ्यायचा आणि हे बघा एक चमचा असं पीठ टाकलं आहे मी आणि असं फिरवून घेतला आणि त्याच्यावर झाकण ठेवलं. 5 ते 6 म्हणजे 7-8 सेकंद ठेवायचा आणि मग नंतर झाकण काढायचा. तर झाकण काढून सुट्टी करून अशी पलटी केली, अशी व्यवस्थित दोन्ही बाजूने अशी व्यवस्थित भाजून घ्यायची. बघा कशी भानोली झाली आपली मस्तपैकी, बघा कशी.